श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी महाराजांच्या मठात किंवा केंद्रात का जावं? बघा, आपण आजारी व्यक्ती असलो की दवाखान्यात जात असतो आणि गोळ्या, औषधं हे खात असतो, त्याने आपल्याला बरे देखील वाटते. अगदी तसेच आपण सर्व सांसारिक व्यक्ती आहोत, तर प्रत्येकाला काही ना काही अडचणी, काही समस्या ह्या असतातच. मग त्या मानसिक असो, शारीरिक असो, अगदी कोणत्याही असो. अगदी तसेच आयुष्यात अनेक संकटांना सामोरे जात असताना एकदा आपल्या स्वामीरूपी डॉक्टरांच्या मठात किंवा केंद्रात जा आणि त्यांचा आशीर्वादरूपी गोळ्या घ्या आणि अगदी निश्चिंत व्हा. बघा, रोजच्या आयुष्यात अनेक आव्हाने आहेत, अगदी सर्वांच्याच आयुष्यात आहेत. तुम्ही, मी, अगदी प्रत्येकाच्या आयुष्यात आहेत. त्यामुळे येणाऱ्या ह्या नकारात्मक विचारांना म्हणून सकारात्मक वळण येण्यासाठी मठात किंवा तुम्ही केंद्रात जात जा. जसे आपण आपल्या स्वामी महाराजांना भेटण्यासाठी आतुर असतो, अगदी तसेच स्वामी देखील आपल्या भक्तांना भेटण्यासाठी आतुर असतात. म्हणून ते तुम्हाला कोणत्या ना कोणत्या कारणाने मठामध्ये बोलवतात. मग ही स्वामींची हाक ऐका आणि स्वामींना नियमित जसा वेळ भेटेल ना, जसा वेळ मिळेल तेव्हा, जेव्हा शक्य होईल तेव्हा मठात किंवा केंद्रात नक्की जाऊन दर्शन घ्या. तिथेच तुम्हाला शांतता मिळेल, कारण मठातील वातावरणात स्वतः स्वामी हे वावरत असतात. अगरबत्तीची येणारा जो सुवास असतो हा स्वामींची हळूच चाहूल देत असते. स्वामींची विभूती ही समाधान देत असते. त्याचबरोबर मठात मिळणारा जो प्रसाद असतो तो प्रसाद स्वामी आशीर्वाद देऊन जातात. हे सर्व अनुभव येण्यासाठी नेहमीच मठात किंवा केंद्रात नक्की जा. स्वामींसमोर बसून बोला, त्यांना मनातील सर्व काही सांगा. स्वामी आपले मित्र, नातेवाईक अगदी सगळे काही आहेत असं समजा. ते नक्कीच ऐकतात.
स्वामींना देखील ते आवडते. तुमचे सुख असो वा दुःख, तुम्ही इतरांना सांगत बसण्यापेक्षा एकदा स्वामींना सांगा. अगदी तुमच्या जवळच्या मित्राप्रमाणे मनाची झालेली बेचैनी, अस्थिर जी स्थिती असते ती स्वामींच्या सानिध्यात जाऊन स्थिर होताना पहाच. मग एकदा तरी स्वामींच्या मठात तुम्ही जाऊन या. अगदी आता बघा, सगळं काही संपलं आहे, आता काहीच मार्ग दिसत नाही, कोणाला सांगू, आता काय करू असं जेव्हा वाटत असते ना, तेव्हा बघा आपण डगमगायला लागतो, तेव्हा खरं तर स्वामींचा चमत्कार चालू होतो. तेव्हा स्वामींचा चमत्कार चालू व्हायला सुरुवात होत असते. म्हणून कोणताच नकारात्मक विचार न करता स्वामींना शरण जा, स्वामींच्या मठात जा. अगदी आईच्या कुशीत गेल्यासारखे नक्कीच वाटते. म्हणून स्वामींच्या मठात किंवा केंद्रात नक्कीच जात जा. श्री स्वामी समर्थ अनुभव घेऊन बघा. काहींना याचा अनुभव आला देखील असेल, अनुभव त्यांनी घेतला देखील असेल. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.